पक्षाचा विचार हा खूप महत्त्वाचा आहे, सर्वसामान्यांचा आहे आणि हा विचार घेऊन आम्ही जे आधुनिक पद्धतीचं राजकारण आहे त्याला त्या पद्धतीने आम्ही चाललो आहे आणि त्याच्यात पदनियुक्ती एक फार महत्त्वाचा फॅक्टर आहे. खालती बूथ लेवलपर्यंत आम्ही पदं दिली आहेत, वेगळ्या वेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना आम्ही पदं दिली आहेत, जसं कला सेल केली आहे, क्रीडा सेल केली आहे, मग आरोग्य सेल केली आहे, जेणेकरून हा जो सर्वसामान्यांचा विचार आहे, जो सर्वसामान्यांसाठी आहे, तो हे पदाधिकारी घेऊन जातील आणि पुढच्या निवडणुकीमध्ये याचा प्रचंड असा फायदा होईल आणि लोकांचं, सर्वसामान्य लोकांना न्याय मिळेल यातनं.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपल्या.
ताई, काय सांगाल, आज अ, शेतकरी कामगार पक्षाचा रोजगार मेळावा होता.
आज शेतकरी कामगार पक्षाचा पदनिवड मेळावा होता, तर अतिशय आनंद झाला ज्या पद्धतीने कार्यकर्त्यांचा प्रतिसाद आहे, कारण की कार्यकर्त्याला पक्षावर खूप प्रेम आहे, चीड आहे आणि ज्या पद्धतीने आज पदवाटप झालं आहे, मला वाटतं स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये शेका पक्ष खूप स्ट्रॉंगली येणार आहे.
अ, अलिबागमध्ये अनेक समस्या आहेत ताई, पाण्याच्या आहेत, रोजगाराच्या सुद्धा आहेत. वारंवार तुम्ही त्याच्यावर आवाज उठवता, काय सांगाल त्या संदर्भात?
अलिबागमध्ये आत्ता सध्याच्या काळात हुकुमशाही, दडपशाही हे विषय खूप जास्ती चालू झाले आहेत. पोली सगळीकडे जे सगळे चुकीच्या प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांना स्थानिक आमदार त्यांच्यासोबत असतात आणि त्यांना सपोर्ट करतात. मटकेवाले लोक असतील किंवा तुमचे विनयभंग करणारी, स्वतःचा ड्रायव्हरच विनयभंग करतो, मग स्व स्वतःचा बॉडीगार्ड जुगारात पकडला जातो. तर अशा वेळी सर्वसामान्यांचं संरक्षण करण्याचं काम हे शेका पक्षातला, अलिबाग तालुक्यातला शेका पक्षाचा कार्यकर्ता आणि मी स्वतः करीन. आणि इथला ता तालुक्यातला कार्यकर्ता खूप स्ट्रॉंग आहे आणि तो काय अशा दडपशाहीला जुमानणार नाही आणि गोरगरिबांना नेहमीप्रमाणे न्याय देईल.
साबणसुद्धीच्या गोष्टी सांगणारे भाजपवाले एका दिवसात शुद्ध करतात, एका दिवसामध्ये केसेस भरतात, ईडी लावतात आणि दुसऱ्या दिवशी परत ते त्यांच्या पक्षात गेले तर शुद्ध होतात. हे लोकांना समजून सांगितलं पाहिजे. दुसऱ्या दिवसात ते शुद्ध होतात. त्यांना वाटते जनता आम्ही फसू शकतो. हे युद्ध पण चाललंय, मला किती वेळ बोलायला मिळेल मला माहिती नाहीये.
एक झालं, मी सांगते, जी घरात फूट पडली त्याच्याबद्दल सांगते. एक दुःख मला झालं की एक भावाचा भाऊ गेला, एका बहिणीची बहीण गेली, पण त्याच्यात पक्ष संघटनेला काहीच फरक पडला नाही, कारण की कार्यकर्ता आहे तिथे आज तुम्हीच पाहिलं पेझारी इथे जिथे आमचं ओरिजिनल घर आहे तिथे मेळावा झाला, प्रत्येक घरटी माणूस आला, तर तो पक्ष संघटने आणि विचाराला काहीच फरक पडला नाही. पर्सनल लेवलला येस, थोडंसं वाईट वाटतं जेव्हा असा दगाफटका होतो, थोडं ट्रस्ट, आपल्याला कोणी ट्रस्ट ब्रेक केली किंवा कोणी आपल्याला गद्दारी केली वाला फिलिंग येतं, पण त्याला पक्ष संघटनेचा काही हे नाही. त्याच्यामुळे चिंता माझ्या मनात नाही, थोडं दुःख आहे, पण ठीक आहे, आता लाईफ आहे, होत असतं, सगळीकडे होतं. काही ठिकाणी तर नवरा बायकोसुद्धा एकमेकांसमोर उभे राहतात, हे तर ठीक आहे. आता नाही, ते आमचे नेते जे ज्येष्ठ नेते ते तेव्हाची सिच्युएशन, मला वाटतं युती आघाडी हे खूप मोठे शब्द आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांवर नंतर आकडे आले की ॲडजस्टमेंट होते, पण नक्कीच आम्ही इथल्या शिंदे गटाबरोबर जाणार नाही, कारण की तिथे चोर डाकू लोफर असे भरलेले आहेत. परत तुमचं खालती घेतील, छान पुल डाऊन करतील, पण काय नाही, मी बोलते जबाबदारीने बोलते. तर शिंदे गटाच्या आणि अशा चुकीच्या विचारांबरोबर आम्ही जाणार नाही आणि जास्तीत जास्त ताकद ही आमची स्वतःचीच एवढी ताकद आहे की बाकी नेते मंडळी स्पष्टीकरण पुढे जसं काळ येईल तसं होईल.
शेतकरी काम
रोजगार उपलब्ध तर झाले आहेत, प्रकल्प तर अलिबाग तालुक्यात आले आहेत, पण दुःख दोन गोष्टींचं आहे माझ्यासमोर की या रोजगारांपैकी भूमिपुत्राला रोजगार कोण मिळवून देणार. तर आमचा पुढचा लढा हा गेलवरती आंदोलन असेल, आर सी एफवरती आंदोलन असेल, आमचा काय गेल आर सी एफ किंवा जे एस डब्ल्यूला विरोध नाही, पण तिथे स्थानिक लोकं किती लागतात ह्याच्याबद्दल आम्ही निश्चितपणे इंटरफिअर करणार, बोलणार आणि स्थानिकांना त्यांचा हक्काचा रोजगार मिळवून देणार. कारण की तो प्रकल्प तिथे येतो, लोकांच्या जमिनी जातात, तो त्यांचा अधिकार आहे रोजगार मिळणं तिथे. आणि जो आज राज्यकर्ते त्यांचे दलाल झालेले आहेत आणि त्याच्यामुळे ते त्याच्याकडे लक्ष देत नाही. आणि स्थानिक जमिनीसुद्धा एक खोती पद्धत या ठिकाणी निर्माण झाली, कॉर्पोरेट खोती पद्धत, की सगळ्या बाहेरच्यांना जमिनी विकल्या जात आहेत. माझ्यासारख्या कार्यकर्त्याची इच्छा आहे की इथल्या स्थानिक माणसांनी एज्युकेशन घेतलं पाहिजे, त्याची जमीन विकली नाही पाहिजे आणि जे आधुनिक डेव्हलपमेंट आहे ती त्याच्या शिक्षणाच्या बळावर त्यांनीच केली पाहिजे आणि त्यातला सगळा लाभ त्याला मिळाला पाहिजे, बाहेरच्याला येऊन नाही मिळाला पाहिजे.
धन्यवाद.
आज पण ते खोटं बोलतात. लाडकी बहीण बहीणच्या प्रोव्हिजन करत नाही. किती प्रोव्हिजन जर त्यांना ठेवायची असती तर बजेटमध्ये तरतूद करायला पाहिजे होती, ती तरतूद अपुरी आहे. आणि त्या दृष्टिकोनातून हे फसवं सगळं. लाडकी बहीण नाही, कर्जमाफी पण केली नाही. कर्जमाफी आम्हाला दाखवली तुम्ही टी व्हीवर की पुढल्या निवडणुका झाल्याबरोबर शपथ घेतल्याबरोबर सर्व शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू, ते पण त्यांनी केलेलं नाही. याचा जाब आम्ही रस्त्यावर येऊन आम्ही त्यांना विचारणार आहोत आणि मग रस्ते पण बंद करण्याचा आम्हाला जे सत्ताधारी आहेत त्यांच्यासाठी करावा लागेल असं मला.
भाई क्या कहेंगे, जिस प्रकार आज यहाँ पर भव्य मेला हुआ?